जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष देवराम लांडे यांच्या वाढदिवसाच्या मिरवणुकीदरम्यान घडला मोठा अनर्थ. देवराम लांडे यांच्या वाढदिवसानिमित्ताने जुन्नर शहरातून मिरवणुकीचे आयोजन करण्यात आलं होतं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून जुन्नर बस स्थानक मार्गे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारातून मिरवणूक निघाली होती. बाजार समितीच्या मात्र खालच्या गेटजवळ अचानक डीजे चालकाचा वाहनावरील ताबा सुटल्याने समोर असलेल्या झांज पथकातील सात ते आठ जणांना वाहनाची जोरात धडक बसली आणि त्यात आदित्य सुरेश काळे वयवर्ष एकवीस या एकवीस वर्षीय तरुणाचा मृत्यू झाला, तर बाकीचे सात जण जखमी झाले असून त्यांची नावे खालीलप्रमाणे: किशोर रामचंद्र घोगरे वयवर्ष चौतीस, बाळू किसन काळे वयवर्ष चौतीस, गोविंद शंकर काळे वयवर्ष तेहतीस, सागर सुनील केदारी वयवर्ष पंचवीस, विजय हिरामन केदारी वयवर्ष सव्वीस आणि सचिन गणपत केदारी वयवर्ष तेहतीस हे सर्व तरुण मुक्तादेवी तरुण मित्र मंडळ झांज पथक शिवेचीवाडी खामगाव तालुका जुन्नर याचे सदस्य होते. याच बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सौरभ गुंजाळ यांनी.
त्यांच्यावरती तीनशे तीनशे दोन मनुष्यबळाचा गुन्हा दाखल झाल्याशिवाय आम्ही इथून हलणार नाही. आम्ही इथं आंदोलन ठोकू. आमच्या सगळ्या समाजाच्या महिला, सगळे पुरुष, आम्ही सगळे घेऊन इथं आंदोलन ठोकू. तशी आम्ही बॉडी ताब्यात घेणार नाहीये.
तर कुठे आहेत ते? काय डिटेक्ट झालेत का?
नाही माहिती आम्हाला कुठे येते. त्यांनी फोन बिन बंद करून ठेवलेत.
आणि त्याला आत्ताच्या आता इथं हजर केलंच पाहिजे.
तालुक्यात कुठं पण काही कुणाची घटना घडली तर तिथं लांडे साहेब हजर राहतात. मग आज आमच्या आज आमच्या गावातली जर अशी घटना घडली मग तिथं का उभे नाहीत ते? सात आठ लोक मुलांना असं घडलेलं आहे ना.
तुम्ही पोलिसांना भेटले, पोलिसांनी काय
बाकीची मुलं सिरियस आहेत आणि आमची आज केस डेथ झालेली आहे. मग याला कोण जबाबदार राहणार? कार्यक्रमाचे आयोजक जे आहेत त्यांना इथं हजर केल्याशिवाय आम्ही बॉडी ताब्यात घेणार नाहीये. त्यांच्यावर मनुष्यबळाचा गुन्हा दाखल झालाच पाहिजे.
कोण आहेत आयोजक?
कोण आहे ते आता त्यांनी
पत्रकार मंडळी, तुम्हाला माहित असणार ना, एवढे डीजे वाढलाय सगळे सकाळपासून तुम्ही लाईव्ह दाखवता, आम्हाला विचारता कोण आयोजक आहे म्हणजे काय?
डीजेला परवानगी नसताना त्यांनी.
ही चुकीची गोष्ट आहे.
तुम्ही सांगा ना तुमची काय मागणी नेमकी. तुम्ही.
आम्हाला नाही माहिती, आम्ही त्या कार्यक्रमात नव्हतो. जो आयोजक आहे ना मुख्य, त्याला पकडा ना इकडं, आणि त्याला जोपर्यंत अटक होत नाही तोपर्यंत आम्ही नेणार नाही इथनं. तुमचे सगळे तुम्ही तुम्ही सगळे पत्रकार मंडळी, तुम्हाला माहिती आहे, सकाळपासून तुम्ही व्हिडिओ करताय, लाईव्ह करताय, आम्ही तुम्ही तुम्ही आम्हाला कसं विचारताय? जो कोण आयोजक आहे ना त्याला पकडून आणा इथे. पकडल्याशिवाय आम्ही आमच्या माणसाची जो आदित्य आहे, आदित्य बॉडीला हात लावणार नाही. नाही राहू द्यायचं आम्ही इथं आणून ठेवू आम्ही.
या छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवजन्मभूमीमध्ये जर जो स्वतःला आदिवासींचं एक आधार कार्ड समजत असन तो माणूस आज स्वतःच्या कार्यक्रमासाठी सहा सात जणांचं त्या ठिकाणी ही दुर्घटना घडली. त्या घटनेमध्ये एक जण मृत्युमुखी पडलेला आहे आणि हा स्वतःला आधार कार्ड म्हणतोय आदिवासींचं आणि हा आमच्या ठाकर जमातीवरती जो मुलगा अपघातामध्ये गेलाय आणि त्याला या ठिकाणी यायची कारण होती आणि हा पळून गेलेला आहे, हा खरंच आदिवासी आहे का? हा नामर्द आहे. जोपर्यंत त्याला पोलीस प्रशासन जोपर्यंत त्याला इथं अटक करीत नाही, इथं आणत नाही, तोपर्यंत आमचा हा ठाकर समाज इथून उठल्याशिवाय राहणार नाही. आणि जोपर्यंत येत नाही, याच्यापेक्षा लाखो संख्येने जुन्नर तालुक्यातले सर्व आदिवासी समाजाचे पुरुष मंडळी आणि महिला मंडळी या ठिकाणी उपोषणाला बसणार आहे. ही एक चेतावणी नाही, ते एक आव्हान आहे.
काय झाले आता अवचर साहेबांबरोबर आम्ही बोललो आणि ती व्यक्ती कुठे आहे, आता कुठे येणार आहे त्याची कल्पना आम्ही साहेबांना दिलेली आहे. एक तो व्यक्ती ज्या ठिकाणी येणार आहे त्या ठिकाणची आम्हाला माहिती समजलेली आहे. पोलिसांना आम्ही त्याची माहिती सांगितली आहे. पाहू आता काय होतंय त्यानुसार.
गुन्हा दाखल करण्यासंदर्भात तुम्ही पोलीस प्रशासनाशी काय बोललेत का आणि त्यांचा काय रिप्लाय आलाय मग?
हां, पोलीस पोलीस प्रशासन आमचे जे पॉझिटिव्ह आहेत, जे काही भारतीय न्याय संहितेनुसार जे काही गुन्हे आहेत, ज्या प्रकारचे गुन्हे आहेत ते गंभीर गुन्हे दाखल करणार आहेत आणि त्याला तात्काळ अटक करणार आहेत. जर अटक झाली नाही तर त्याची आम्ही पुढची तुम्ही भूमिका आम्ही तुम्हाला सांगितलेली आहे.
इथं आंदोलनच करणार आम्ही. तसं आम्ही गप्प बसणार
आंदोलन नाही, हातपायच काढून ठेवणार.
आणि आम्ही पोलिसांना सांगितलेलं आहे की सदर व्यक्ती कुठे येणार आहे हे पण सांगितलेलं आहे.
नाही. आंदोलन केल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही.
हातपायच काढून ठेवणार आहे.
आणि त्यात जर पोलिसांनी जर काही हे केलं तर मग त्यानंतर मग जो काही उद्रेक होईल त्याला पोलीस प्रशासन.
आमचं पोर गेलेला आज परत येणार नाही. यांचे वाढदिवस नेहमी साजरे होत राहतील.
आमचा विरोध वाढदिवस साजरा करण्याला नाहीये, आमचा विरोध त्या मानसिकतेला आहे की जी मानसिक चुकीची आहे आणि ज्या मानसिकतेमुळे आमचा समाज हा आणखी तळागाळाला चाललेला आहे. या चुकीच्या गोष्टी घडतात, या चुकीच्या गोष्टी घडल्यामुळे एवढा समाज चुकीच्या गोष्टी जमा होतो आणि त्या चुकीच्या गोष्टींसाठी मान आमची आधी समाज वापरला जातोय आणि या घटनेमुळेच आमचा माणूस मेलेला आहे. याला जो व्यक्ती जबाबदार आहे, ज्याचा वाढदिवस होता, ज्याचा कार्यक्रम होता, तो शंभर टक्के आला पाहिजे. आम्हाला डीजे मालकाचं काही देणं घेणंच नाही.
जे आयोजक आहेत त्यांनी इथं हजर राहिलं पाहिजे पहिल्यांदा.
आम्हाला डीजे मालक नाहीच पकडायचं. आम्हाला डीजे मालकाचं काही चुकीच नाही म्हणतो. ज्याने डीजे मालकाला बोललो फोन करून ना त्याला पकडलं पाहिजे. डीजे मालक सोडून द्या तुम्ही, आम्हाला डीजे मालक काही देणं घेणं नाही. आम्हाला ज्याने बोल डीजे मालकाला ना त्याला पकडून घ्या बस. डीजे मालकाला आम्हाला देणं घेणंच नाही. बरोबर आहे? डीजे मालकाचं आपल्याला काही देणं घेणं आहे का?
नाही नाही.
नाही नाही, काहीच नाही.
अजिबात नाही डीजे मालक देणं घेणं आम्हाला.
ज्याचं नियोजन आहे ना तो तो याला जिम्मेदार आहे.
हा, ज्याने आयोजन केलं नियोजन त्याला पकडा. आणि जर नाही पकडलं तर आम्ही बॉडीला हात लावणार नाही म्हणजे नाही.
कारण बॉडी आम्ही हात ताब्यातच घेणार नाही.
आम्ही पोस्टमॉर्टम करून देणार नाही. तर बॉडी लांब राहिली, पोस्टमॉर्टम करून देणार नाही आम्ही.
तुमची मागणी की गुन्हा दाखल करून अटक करावं तात्काळ.
गुन्हा दाखल झालाच पाहिजे आणि या तात्काळ अटक झाली पाहिजे आणि त्याला आम्ही समोर आणला पाहिजे.
कोणाला पण?
देवराम लांडेला.
आयोजक जो कोण आहे
हा, जो
आयोजक कोण
ना त्याला
आयोजक आहे तो
आहे?
आमच्या समोर इथं आणलं
आयोजक कोण आहे?
तपास करायचा आहे.
पाहिजे.
हा, सकाळपासून सगळ्यांचे तुमच्या सगळ्यांचे चॅनलवरती लाईव्ह चालू होतं, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे कोण आयोजक आहे.
ज्याने कार्यक्रम केला ते सर्वांना माहिती आहे ना, ते आयो- आयोजक तो आहे म्हणून.
आम्ही तोंडी कसं होत आहे?
हा, आयोजक देवराम लांडे हेच होते.
देवराम लांडेचा कार्यक्रम होता ना, त्याचा वाढदिवस होता ना.
हा, त्यांचा वाढदिवस होता.
हो, नाही, आम्ही सांगितलं ना पोलिसांना,
पोलिसांना आम्ही सगळं सांगितलेलं आहे.
केलेली मागणी आम्ही केलेली आहे.
त्याचा कार्यक्रम होता म्हणलं कोण कोण गुन्हे करायचे, ज्याचा कार्यक्रम त्याचे गुन्हे करा ना.
ते समोर आणल्याशिवाय आम्ही बॉडी घेणार नाही ताब्यात.
हा, आम्ही बॉडी ताब्यात घेणार नाही.
समोर म्हणजे अटकच झाली पाहिजे. अटक झाल्याशिवाय आम्ही इथनं बाहेर येणार नाही म्हणजे नाही.